लोकसभा निवडणुकीच्या मतदान दिनी अवैधरित्या दारूची विक्री करणाऱ्या दोघांविरोधात Vaijapur पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विलास वसंत शिंदे वय 32 वर्षे राहणार वडारवाडा व शंकर गोविंद शिंदे वय 75 वर्षे राहणार वडारवाडा अशी गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहे. याबाबत अधिक माहिती अशी की लोकसभा निवडणूक मतदान प्रक्रियेच्या दिनी Vaijapur शहरातील वडारवाडा परिसरात अवैधरित्या दारूची विक्री होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. या माहितीच्या अनुषंगाने पथकाने घटनास्थळी छापा टाकला असता तेथे विलास हा दारूची विक्री करत असताना आढळून आला. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 2100 रुपये किमतीचा देशी दारूचा साठा जप्त केला आहे. तर याच परिसरात शंकर शिंदे हा गावठी दारू विक्री करत होता. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून 5000 रुपये किमतीची गावठी दारूचा साठा जप्त केला आहे. या प्रकरणात दोघांविरोधात Vaijapur पोलिसात पोलीस हवालदार संजय घुगे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दोन स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहे. प्रकरणाचा अधिक तपास Vaijapur पोलीस करीत आहेत.